नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आज डावकीमधून. हां, आले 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 क्रांती आले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आज डावकीमधून. तर अ, आत्ता मी तुम्हाला डावकीच्या हॉटेलची थोडी टूर दाखवते. खूप छान आहे तिकडचे हॉटेल. हे बघा, इथून एंट्री केली आम्ही. त्यानंतर इथे ही आमची गाडी उभी आहे आणि मग आता इथे हे हे असे हटसारखे पण आहेत. इथे राहायला नाही आहे, हे असं तुम्ही बसून काही खाऊ वगैरे शकता त्यासाठी आहे. त्यानंतर इथे रूम्स आहेत. ह्या रूमची टूर नंतर तुम्हाला एक करवते. हा इथे खाली एक रूम आहे, खूप छान आहे. तर तिथे कोणतरी आहे दुसरी फॅमिली, ते थोडे फ्रेश होत आहेत. तर आले आले आले. हा
सोनूला भाऊ.
मस्त केलंय वरती,
हम्म.
पण तेच आहे ना ग.
छान आहे त्यांचं. अरे गुड मॉर्निंग.
तुमचा हा रूम होता?
नाही बाबा, तिघांचा आहे बेड.
मग हे काय करताय?
फोटो काढ, व्हिडिओ काढते ती.
का?
रूम चांगला आहे ना. तुमचा कसं होता?
ठीक होता.
तुमचा झाला ब्रेकफास्ट?
त्यानंतर इथे असं आहे. थोडी मॅगी थंड होऊ दे. आले. हा इथे त्यांचा रिसेप्शन एरिया आहे. इथे डायनिंग एरिया आहे आणि इथेच आमचा रूम आहे. दोन मिनटं. त्यानंतर इथे असं मागच्या साईडला असा परिसर आहे. खूप मस्त हिरवळीमध्ये राहिल्याचा फील आला. असा पूर्ण डोंगर आहे इकडे. त्यानंतर तिथे एक रूम आहे, तो जो दिसतोय हिरवा कलर, तो एक रूम आहे.
हा तो रूम आहे आणि त्याच्यासमोर जो मोठाच्या मोठा दगड दिसतोय त्या दगडावरच हा रूम बांधलेला आहे. त्यानंतर आम्ही सकाळी काही फोटोज घेतले, ते हे आहेत. हा जो फोटो आहे तो आम्ही बाल्कनीमधून घेतलेला आहे. बाल्कनीचा व्ह्यू खूप सुंदर होता आणि हा फोटो रूमच्या आतून काढलेला आहे. तर रूमच्या बाहेर असा व्ह्यू होता पूर्ण. हे आहे या हॉटेलचं किचन. इथे आमच्यासाठी नाश्ता बनतोय. आज नाश्त्यामध्ये आहे मॅगी, ब्रेड ऑमलेट, चहा आणि कॉफी.
ऐसे ही बोला था क्या उन्होंने?
No no no,
okay.
ह्यांनी खाल्ले का?
कुठे आणून देणार?
इथे आता आमचा सर्वांचा ब्रेकफास्ट झाला आहे आणि आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासाला. तर पुढचा प्रवास आमचा असणार आहे लिव्हिंग रूट ब्रिज, जो निसर्गाने तयार केलेला ब्रिज आहे. या ब्रिजबद्दल मी जास्त इथे काही बोलत नाही, तुम्हाला दाखवते आणि मग तुम्हाला कळेल की तो ब्रिज किती अप्रतिम आहे तो. त्यानंतर आम्ही एका गावाला भेट देणार आहोत. एक वेगळं गाव आहे, तेही तुम्हाला दाखवते. तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फायनली आम्ही लिव्हिंग रूट ब्रिजच्या इथे आलेलो आहोत. इथे गाडी पार्क केली आणि आत्ता आम्ही सर्व ट्रॅकिंग करत जाणार आहोत.
लिव्हिंग रूट ब्रिज आहे हा इकडे.
काल पण होतो ना का तिकडे आपण.
पफणीस मला आवडतं ते, थोडं ना पिंक असतं आतमध्ये आणि आंबट असतं. मोसंबी सारखेच त्याच्या हे असतात.
आणि ते तिने असं ते मस्त असं
सजवलंय का?
नाही, काल तशी चोळत होती त्याला काहीतरी मीठ की काय.
अच्छा.
आणि असं पूर्ण त्याचे के- पातळ पातळ
मला खूप आवडतात त्याच्या त्याच्या पाकळ्या काढून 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 खायला.
एक एक पाकळी तिने सेपरेट केली हा.
हा.
लिव्हिंग रूट ब्रिजच्या इथे जातानाही छोटी छोटी दुकानं आहेत. तिथे तुम्हाला पाण्याची बॉटल, छोटे छोटं असं थोडे थोडे बिस्किटचा पुडा वगैरे असं खायला मिळेल. जास्ती मोठी दुकानं नाही आहेत इकडे.
तिकीट पण लगेगा. क्रांती, मी पर्सच नाही आणली.
काय किती आहे?
चाळीस.
आपल्या चौघांचे चौघांचे काढते ना.
चल.
हा ब्रिज पाहण्यासाठी आपल्याला एक तिकीट घ्यावं लागतं आणि त्याची प्राईज आहे चाळीस रुपये.
सगळे टीचर आहे, ती स्टुडंट आहे.
हा, करेक्ट.
म्हणजे आपण नुसतं फिरून पण आपल्याला अंदाज आहे तुम्हाला जायचं जा पुढे.
अंदाज आहे.
नाही, ठीक आहे, एवढं काय आम्हाला घाई नाही.
अय्यो.
एकच मिनिट, जरा फोटो काढतो फक्त.
हो, तो आहे.
हा, मग जा ना पुढे, मी फोटो काढते.
हे आमचा काढ मग तिकडून. गेलीच आहेस तर आमचा काढ, चल.
खालून.
खालून. ए, म्हणून तर ती बोलली ना, एक तास पण खूप होईल.
काय झालं? जाऊच नको पुढे.
म्हणून तेच म्हणते ना, एवढंच आहे.
ऍक्च्युली तो डबल वाला न्यायला पाहिजे होता तिने.
डबल वाला न्यायला पाहिजे तो बेस्ट आहे.
तो छान आहे.
अरे, पाच हजार चालणार
पण तिथे काहीच नाही ऍक्सेस गाडी.
नाही, पाच हजार पायऱ्या उतरायचं आणि चढायचं पण आहे.
किती वेळ लागेल?
पूर्ण दिवस.
मेघालयातील घनदाट जंगलांमध्ये जिथे नद्यांवर मोठे मोठे पूल बांधणे कठीण होते, तिथे तिथल्या स्थानिक जमाती, ज्या खासी आणि गारो जमाती होत्या, त्यांनी rubber fig नावाच्या झाडाची मुळे नदीच्या एका किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत योग्य दिशेने वाढवली, जेणेकरून ते एकमेकांमध्ये मुळं जी आहेत ती गुंफली जातील आणि मग जसजशी झाडं मोठी होत गेली तसतशी मुळं अधिक मजबूत होत गेली आणि तसतसे ते एकमेकांमध्ये घट्ट बसत गेले. अशा पद्धतीने हा एक नैसर्गिक पूल तयार केलेला आहे. हा असा निसर्गाच्या मदतीने नैसर्गिकरित्या तयार केलेला जो ब्रिज आहे तो आता लिव्हिंग रूट ब्रिज म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तो पाहण्यासाठी लोक इथे खूप लांबून लांबून येतात. इथे जवळच हा एक ब्रिज आहे ज्याचं नाव आहे डबल डेकर ब्रिज. पण या ब्रिजच्या इथे जायला तुम्हाला साडेतीन हजार पायऱ्या चढून जाव्या लागतात आणि तेवढ्याच पुन्हा साडेतीन हजार पायऱ्या उतरून याव्या लागतात. आम्ही त्या डबल डेकर ब्रिजच्या इथे नव्हतो गेलो, पण ज्याला कोणाला ट्रॅकिंगची आवड असेल किंवा ते साडेतीन हजार पायऱ्या चढून आणि उतरून जाऊ शकतात त्यांनी एकदा नक्की भेट द्या तिथे. हे बघा, हे हे जे झाडं आहेत त्यांच्या रूट्सपासून ते तयार झालं आहे. निसर्गाच्या सानिध्यात थोडीशी व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी केली आणि त्यानंतर आम्ही इकडे मार्केटला आलो.
You will find reason to take it.
हे पर्स पण किती छान आहेत.
ते हे आहे ना, ज्वेलरी बॉक्स आहे.
ज्वेलरी बॉक्स आहे का? मला वाटलं पर्स आहे.
हा, ज्वेलरी बॉक्स आहे. हे तुझं कानातले वगैरे ठेवायला.
तो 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 चौकोनीवाला.
हा पण
ओ, मला वाटलं पर्स आहे. कितीचा आहे विचार ग.
नाही, तो पण ज्वेलरी बॉक्स आहे.
ये कितने का है jewellery box? Three fifty, three piece set आहे.
Three piece set आहे.
ओके,
थांब, खोलून दाखवते.
अच्छा.
अच्छा, आतमध्ये आतमध्ये अजून कळलं.
ओ, थ्री फिफ्टीला. हम्म.
और ये क्या प्राइस है टेबल मैट का?
कसा वाटला आजचा लिव्हिंग रूट ब्रिजचा व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद.